थांबा, हे पकोडे पाहून भूक लागली नाही तर नाव बदला. आज मी दाखवणार आहे तांदूळ आणि बटाट्याचे असे कुरकुरीत पकोडे, ना सोडा ना इनो, तरीही फुललेले, खमंग आणि जबरदस्त. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी आहे राधिका. Radhika Swadisht Vyanjanमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जर तुम्हाला चहाबरोबर काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी इथे मी उकडण्याकरिता दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत. या बटाट्यांना तुम्ही कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या देऊन उकळू शकता. मी इथे पातेल्यामध्ये थोडं पाणी घालून बटाटे साधारण पंधरा मिनिट उकळून घेणार आहे. बटाटे उकळल्यानंतर लगेच गार पाण्यात घाला. यामुळे दोन फायदे होतात. पहिला म्हणजे बटाटे पटकन गार होतात आणि दुसरा म्हणजे साल सहज निघते. बटाटे गार झाल्यावर सोलून कट करून बाजूला ठेवा. नंतर इथे भिजवलेले तांदूळ घ्या. मी आधीच तांदूळ स्वच्छ धुवून साधारण दोन ते तीन तास भिजत ठेवले होते. हवं असल्यास तुम्ही हे तांदूळ रात्रभर भिजत ठेवू शकता. मी इथे साधा रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. हवं असेल तर तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, पण रेशनचा तांदूळ या रेसिपीसाठी खास उपयुक्त ठरतो, कारण तो भिजल्यावर पटकन मऊ होतो, दळताना छान बारीक होतो आणि पकोड्यांना नैसर्गिक कुरकुरीतपणा देतो. महागडा किंवा सुगंधी तांदूळ घ्यायची अजिबात गरज नाही. घरात असलेला साधा तांदूळ पुरेसा आहे. मी इथे साधारण एक वाटी तांदूळ घेतले होते. आता या भिजलेल्या तांदळाचं सगळं पाणी काढून टाकते. फक्त थोडंसं पाणी ठेवते, कारण दळताना ते लागतं, म्हणून इथे थोडं पाणी ठेवा दळण्याकरिता. परफेक्ट पकोडे व्हायचे असतील तर तांदूळ दळण्याची एक पद्धत असते. ती पद्धत पाळली की तुमचे पकोडे अगदी परफेक्ट होतील. मिक्सरमध्ये तांदूळ घालून एकदम सतत फिरवू नका. दोन ते तीन पल्समध्ये फिरवा. प्रत्येक पल्सनंतर झाकण उघडून मिश्रण हलकंसं हलवा, म्हणजे तांदूळ एकसारखा दळला जातो आणि गाठी राहत नाहीत. तांदूळ पूर्ण द्रवासारखा नाही आणि अगदी रवासारखाही नाही, जाडसर नाही, मध्यम बारीक, किंचित कणदार असा असायला हवा. हीच टेक्स्चर पकोड्यांना नैसर्गिक कुरकुरीतपणा देते. जर मिश्रण खूप पातळ झालं तर पकोडे तेल शोषतात आणि जर खूप जाड राहिलं तर पकोडे आतून कच्चे राहतात. म्हणून थोडं थोडं पाणी घालत पल्स मोडमध्ये तांदूळ दळून घ्या. याच पद्धतीने मी सगळा तांदूळ पल्स मोडमध्ये व्यवस्थित बारीक फिरून घेतला आहे. आता हे दळलेलं तांदळाचं मिश्रण एका मोठ्या भांड्यात काढून घ्या, जेणेकरून सर्व पुढचं साहित्य सहज मिक्स करता येईल. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर मध्यम बारीक आणि एकसारखं झालेलं आहे. पकोड्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उकडलेले कट केलेले छोटे छोटे तुकडे करून बटाटे घाला, जेणेकरून छान दळल्या जाईल आणि यामध्ये थोडंसं पाणी घाला छान व्यवस्थित बारीक होण्याकरिता.
या पकोड्याकरिता बटाट्याचं मिश्रण अगदी गुळगुळीत पेस्टसारखं असणं फार महत्त्वाचं आहे. यामध्ये कुठल्याही गाठी राहता कामा नये. जर बटाट्यात गाठी राहिल्या तर पकोडे तळताना एकसारखे फुलत नाहीत आणि टेक्स्चर बिघडतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बटाट्याचं मिश्रण तयार करताना पाणी फार थोडं वापरा. जास्त पाणी घातलं तर मिश्रण पातळ होतं आणि पकोडे तेल शोषतात. आपल्याला अगदी घट्ट पेस्टसारखं मिश्रण हवं आहे, असं की चमच्यावर घेतल्यावर ते सहज खाली पडू नये. ही योग्य कन्सिस्टन्सी मिळाली की पकोडे छान फुलतात आणि आतून कुरकुरीत तयार होतात. आता या बटाट्याचं मिश्रणसुद्धा तांदळाच्या मिश्रणामध्ये घाला. इथे प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी तांदूळ घेतले असेल तर दोन मध्यम आकाराचे बटाटे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर तुम्ही याचं प्रमाण दुप्पट तिप्पट करू शकता. आता या मिश्रणामध्ये मी बारीक हिरवी मिरची घालणार आहे. तुम्ही हवं असले तर यामध्ये लाल तिखटचा वापर करू शकता. मी इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. तुम्ही आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. नंतर इथे थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, ही सुद्धा यामध्ये घालणार आहे. आवडीनुसार तुम्ही यामध्ये कढीपत्त्याचा वापर करू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी वापरला नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून घाला. नंतर इथे अर्धा चमचा जिरे घेतले आहे. जिरे इथे अर्धा चमचा ठेवा. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घाला. मीठ इथे मी एक चमचा घेतला आहे. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं छान हातानं एकजीव करून घ्या. हे सगळं मिश्रण हाताने एकजीव केल्यानंतर ते थोडं दहीवड्यासारखं फेटून घेणं फार गरजेचं आहे. फेटल्यामुळे मिश्रणात हवा मिसळते आणि हीच हवा पकोड्यांना नैसर्गिक फुलणं देते. यासाठी कुठल्याही सोडा किंवा इनोचा वापर करायची आवश्यकता नाही. तांदळामध्ये नैसर्गिक स्टार्च असतं, जे योग्य प्रमाणात भिजल्यावर आणि फेटल्यावर सक्रिय होतं. त्यामुळे तळताना मिश्रण आपोआप हलकं होतं आणि पकोडे मस्त फुललेले तयार होतात. म्हणून ही फेटण्याची स्टेप अजिबात स्किप करू नका. जसे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसे तुम्ही अर्ध्या मिनिटाकरिता योग्य पद्धतीने फेटलं तर हंड्रेड पर्सेंट पकोडे फुलणार याची मी खात्री देते. आता हे तयार मिश्रण थोड्या वेळा बाजूला ठेवू आणि पटकन दोन मिनिटात तयार होणारी एक टोमॅटो चटणी बनवूया. त्याकरिता मी कढईमध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे. इथे मी तीन मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतले आहे. तुम्ही हे टोमॅटो कसेही कट करू शकता. मी इथे लांब लांब कट करून घेतले आहे. टोमॅटो घातल्यानंतर थोडे परतून घ्या. परतवल्यानंतर मी साधारण एक मिनिटाकरिता झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो त्याच्या स्वतःच्या वाफेमध्ये मऊ शिजतात आणि रस सुटतो आणि चव आतपर्यंत मुरते. त्यामुळे नंतर दळताना चटणी स्मूथ बनते आणि कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घाला. लसूण पाकळ्या नैसर्गिक खमंगपणा देतात आणि टोमॅटो आंबटपणा बॅलन्स करतात, त्यामुळे चव अजून रिच होते.
आणि यामध्ये चवीनुसार मीठ घाला. मी इथे एक चमचा मीठ वापरत आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये मी एक चमचा लाल तिखट वापरत आहे. तुम्ही लाल तिखट वापरत नसाल तर यामध्ये सुक्या मिरच्या देखील वापरू शकता. लाल तिखट तुम्ही चवीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता हे सर्व साहित्य थोडं मिक्स करून घ्या आणि गार करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्या. ही टोमॅटो चटणी अगदी इझी, दोन मिनिटात तयार होणारी आणि खूपच चविष्ट आहे. गरमागरम तांदूळ बटाट्याच्या पकोड्यासोबत ही चटणी परफेक्ट कॉम्बिनेशन बनते. साधी पण एकदम भारी लागते. हे शेलो फ्राय केलेले टोमॅटो मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. गार झाल्यानंतर एक चमचा यामध्ये मीठ घालणार आहे, कारण इथे मला थोडी चटणी गोड, आंबट, तिखट अशी आवडते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये साखर घालू शकता किंवा साखर कमी जास्त करू शकता. आता ही चटणी मी जाडसर फिरून घेतली आहे. इथे चटणी जाडसरच फिरून घ्या. आता या चटणीला आपण तडका देणार आहोत. त्याकरिता ही चटणी एका वाटीमध्ये किंवा एका बाउलमध्ये काढून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, ही चटणी फिरवताना कुठल्याही पाण्याचा किंवा आईस क्यूबचा वापर करू नका, नाहीतर चटणी पातळ होऊ शकते. आता तडका देण्याकरिता कढईमध्ये किंवा तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घाला. तेल व्यवस्थित तापू द्या. कधीही तडका देताना तेल अगदी कडकडीत तापायला हवं, तरच छान तडका बसेल. इथे तेल अगदी कडकडीत तापलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा मोहरी घालत आहे. तुम्ही यामध्ये जिरेसुद्धा वापरू शकता, पण मी इथे फक्त मोहरीचाच वापर करणार आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा किंवा त्यापेक्षाही थोडी कमी इथे हिंग घाला. हिंगाने छान असा फ्लेवर येते. हिंग आवर्जून घाला. यामध्ये तुम्ही कढीपत्त्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हा खमंग तडका या चटणीवर घाला आणि तयार आहे आपली क्विक अँड इझी चटणी. आता घातलेला खमंग तडका चटणीत नीट मिसळून घेत आहे, ज्यामुळे सगळे फ्लेवर एकजीव होतात आणि चटणीला छान फिनिशिंग मिळतो. जर तुम्हाला ही टोमॅटो चटणी बनवायची नसेल तर हे तांदूळ बटाट्याचे पकोडे तुम्ही हिरवी चटणी, चिंचेची चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा साध्या दह्यासोबतही छान लागतात. म्हणजे घरात जे उपलब्ध असेल त्यासोबतही हे पकोडे मस्त एन्जॉय करू शकता. पकोडे तळण्याकरिता कढईमध्ये तेल घालून घ्या. तेल छान तापू द्या. तेल गरम झाल्यावरच तयार मिश्रण एक एक करूनच तुम्ही यामध्ये तेलात सोडू शकता. इथे तेल छान व्यवस्थित तापायला हवं. आता पकोडे तेलात सोडताना तुम्ही हव्या त्या आकाराचे आणि हव्या त्या साईजचे पकोडे करू शकता. मी इथे मध्यम गोल आकाराचे पकोडे तयार करून घेणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पकोडे तेलात सोडण्याआधी तेल नीट तापलेलं असणं फार गरजेचं आहे. तेल कमी तापलं असलं तर पकोडे तेल शोषतात आणि मऊ होतात, आणि फार जास्त तापलेलं असेल तर बाहेरून पटकन रंग येतो पण आतून कच्चे राहतात. म्हणून मध्यम आचेवर तेल तापणं आणि मग मिश्रण तेलात सोडा. पकोडे घातल्यानंतर गॅस मीडियम फ्लेमवर ठेवा आणि लगेच हलवू नका, थोडा सेट होऊ द्या. नंतर हलवून उलट पालट करून सोनेरी रंग येईपर्यंत तळा. तर तुम्ही पाहू शकता, बिना इनो, बिना कोणताही सोडा तरीही हे इतके मस्त आणि फुललेले अगदी घरच्या साहित्याने बनलेली रेसिपी आहे. सॉफ्ट, स्पंजी आणि एकदम टेस्टी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा मित्रमैत्रिणीसोबत किंवा आलेल्या पाहुण्यांसोबत. यामध्ये लक्षात ठेवण्याच्या गोष्टी म्हणजे भिजवलेले नीट तांदूळ, स्मूथ बटाटे मिश्रण, मिश्रण नीट फेटणं आणि मध्यम आचेवर तळणं. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा.